रक्तदान हेच श्रेष्ठ दान, भाजपा मध्य मंडळाचं वसंत स्मृती येथे प्रेरणादायी आयोजन. भाजपा मध्य मंडळाच्या वतीने वसंत स्मृती येथील पक्ष कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त आणि नुकत्याच सीमेवर उद्भवलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन रक्तसाठा रक्तसाठा उपलब्ध राहावा या उद्देशाने हे शिबिर घेण्यात आले. या उपक्रमात नाशिक शहरातील विविध भागांतील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. भाजपा दहा मंडळांमध्ये एकाच वेळी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. तसेच नाशिकमधील काही नामवंत संस्थांमध्ये देखील अशाच स्वरूपाचं शिबिर पार पडले. या उपक्रमात प्रमुख उपस्थितीत भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, पवन भगुरकर, सरचिटणीस नाना शिलेदार, मंडळ अध्यक्ष वसंत उशीर, मंडळ सरचिटणीस सचिन मोरे, सूरज राठी, सुजाताई करजगीकर, सोनल दगडे, बापू धापसे, पवन उगले, रघु शिंगणे, हेमंत शुक्ल, गणेश कांबळे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. रक्तदानासारख्या सामाजिक उपक्रमात राजकीय पक्षांचा सहभाग समाजात सकारात्मक संदेश देणारा ठरत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनीही रक्तदानाच्या महत्वावर प्रकाश टाकत भविष्यातही असे उपक्रम नियमितपणे राबवले जातील असे आश्वासन दिले.
आज भारतीय जनता पार्टी नाशिक महानगराच्या वतीने सबंध नाशिक भर नाशिकमधील जे काही दहा मंडल आहे भाजपचे, या दहाही मंडलामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आत्ताच देशावर जी आपली परिस्थिती उद्भवली होती त्या अनुषंगाने भारत पाक युद्ध झाले, आपण पाकिस्तानवर विजय मिळवला, परंतु जेव्हा असं लक्षात आलं की देशाच्या असलेल्या सर्व रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा आहे, त्या अनुषंगाने आम्ही आज भारतीय जनता पार्टीचे नेते मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नाशिक महानगरामध्ये दाही मंडलामध्ये रक्तदान शिबिर घेण्याचं आयोजन करण्याचा मानस करण्यात आला व आज सबंध नाशिक शहरात दाही मंडलात वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर हे चालू आहे चालू झाले आहे. आणि त्याचप्रमाणे काही इंडस्ट्रीमध्ये बल्कमध्ये मोठ्या प्रमाणात बऱ्याचशा कंपन्यांमध्ये पण रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर रक्तदान शिबिर हे आपल्या सीमेवर लढलेल्या जवानांकरता एक सॅल्यूट म्हणून आम्ही ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आदरणीय गिरीश भाऊंचा जरी वाढदिवस असला पण त्यांनी असं सांगितलं होतं की कुठलाही माझा वाढदिवसाचा उत्सव करू नका, त्याऐवजी रक्तदान शिबिराचं आयोजन करा म्हणून आम्ही आज हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे.
सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे नेते माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचे औचित्य साधून आजपासून म्हणजे दिनांक सतरा मे ते चोवीस मे या संपूर्ण सप्ताहामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. नाशिक महानगरपालिकेच्या सर्व दवाखान्यांमध्ये या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री विशेष सहाय्यता निधीतून या आरोग्य शिबिरामध्ये छोट्यातल्या छोट्या आजारापासून तर मोठ्यातल्या मोठ्या आजारापर्यंतचं निदान करण्यात येऊन त्याचे उपचार देखील आपण या माध्यमातून गरजूंपर्यंत पोहोचवणार आहोत. ज्या गरजूंचे ऑपरेशन नाशिक शहरामध्ये शक्य आहे त्या नाशिक शहरातल्या ऑप हॉस्पिटलमध्ये त्यांचे ऑपरेशन व त्यांच्यावर उपचार केले जातील व ज्यांना नाशिकमध्ये ऑपरेशन करणं शक्य नाही आहे, ज्या ऑपरेशनसाठी मुंबईलाच जावं लागेल, अशा मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये देखील विनामूल्य हे ऑपरेशन आपण मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून करून देणार आहोत. तरी नाशिकमधील तमाम जनतेने या शिबिराचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी कळकळीचं आवाहन करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.